सर्व सन्माननीय अभिजित खतकर, सर्व सन्माननीय या परिसरातील सर्व नागरिक, ज्यांचा सत्कार करायचा आहे ते प्रमुख सर्व सं सेनादलातील सर्व माजी सैनिक आणि परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी, विशेषतः राधानगरी, भुदरगड, कागल, करवीर, शाहूवाडी ज्यांचा ज्यांचा उल्लेख झाला, मिनी कोल्हापूर ज्याला म्हटलं जातं, म्हणजे जो मिनी भारत आहे तो कोल्हापूरमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माणसं आहेत. पण कोल का कोल्हापूर जिल्हा कसा आहे तर या परिसरामध्ये असलेला सगळा नागरिक बघितला तर नेमकं कोल्हापूर जिल्ह्याचं वर्णन या निमित्तानं त-, तपासणी या निमित्तानं होते. अशा या प्रभागामध्ये आपल्या वडिलांच्या आठवणीच्या निमित्तानं आणि ज्यांनी सैन्य दलामध्ये उत्तुंग अशी कामगिरी केली त्याचं कुठेतरी देणं लागतो या भावनेतनं, एक सामाजिक भावनेतनं हा एक सामाजिक उपक्रम रिंकू देसाईंनी घेतला. आणि खरं म्हटलं तर भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक समारंभामध्ये जाण्याचा प्रसंग आमच्यासारख्यांच्यावर येतो, पण आजचा हा कार्यक्रम विशेष महत्त्वाचा आहे. माजी सैनिकांचा सत्कार या निमित्तानं होतोय आणि म्हणून विजयसिंह रिंकूसाहेब आपलं जसं वडील सैन्यामध्ये होते, बऱ्याचशा लोकांना माझ्या वडिलांचीच माहिती आहे, पण माझे आजोबासुद्धा सैन्यात होते, काही कदाचित आपल्याला माहिती नसेल. माझासुद्धा सैन्य दलाच्या या परिवाराशी फार मोठा जवळचा संबंध आहे. आणि आता मगापासून मी आल्यानंतर प्रमुख पाहुणे येऊपर्यंत जी भाषणं ऐकत होतो, ही भाषणं ऐकल्यानंतर खरोखरच एकाहत्तरचं युद्ध डोळ्यापुढे उभं राहिलं. खरं म्हटलं तर मला असं वाटत होतं आम्ही आज भाषणच करू नयेत, यांचंच ऐकत बसावं. कारण परवाच सकाळच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून मला वाटते खंदारे साहेब, लेफ्टनंट लेफ्टनंट होते ना, होशिंग नाही नाही हो खंडा खंदारे साहेब आले होते आणि त्यांनी आधुनिक पद्धतीच्या युद्धाची माहिती त्यांच्या एकूण मनोगतात व्यक्त केली. आत्तासुद्धा मला वाटते मगाशी एकाहत्तरच्या युद्धाची आपण माहिती देत होतात आणि त्यावेळेस त्यावेळीच्या काळातलं अत्याधुनिक युद्ध अशा पद्धतीचे वर्णन आपण केलं. म्हणून ते जे युद्ध आहे त्याबद्दल आम्ही लांब लांबनं सांगणं बरं नाही, पण घोषिक आमच्या खंदारे साहेबांनी जे सांगितलं त्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये सगळी तंत्र या युद्धाची बदललेली आहे. आपण खऱ्या अर्थानं समोरासमोर येऊन येणारे युद्ध आता युद्ध आता राहिली नाहीत. एक सायबर वॉर म्हटल्यासारखं, एखादी पिक्चर बघितल्यासारखं आम्हाला परवा वाटलं, पण खऱ्या अर्थानं अचूकतेनं मारा करून पुढच्या काळामध्ये ही युद्ध अशाच पद्धतीनं होतील या पद्धतीची माहिती त्यांनी दिली. असं जरी असलं तरी सीमेवर रक्षण करत असताना जरी किती आधुनिक युद्ध झालं तरी सीमेचं रक्षण हे फार महत्त्वाचं असतं. आणि या सीमेचं रक्षण करण्यासाठी ज्या पद्धतीनं आता अमोल माने म्हणाले त्या पद्धतीनं सीमेचं रक्षण करण्यासाठी ज्या ज्या विभागामध्ये आपण राहिला आणि खऱ्या अर्थानं या देशाचं संरक्षण आपण केलं, हा देश उत्तुंग व्हावा या पद्धतीचा विचार करून आपण दिवस रात्र एक केला, मेहनत घेतली, पण खऱ्या अर्थानं या देशाचा समाज उत्तुंग व्हावा म्हणून आपण सगळ्यांनी कष्ट घेतले, त्याबद्दल आपला सन्मान होणं हे आजच्या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं चांगला औचित्याचा कार्यक्रम विजयसिंह देसाईंनी घेतला. आणि हे होत असताना खरं म्हटलं तर ज्या धोरणाने हा देश स्थापन केला, त्या हा स्वातंत्र्य केला, अगदी एकोणीसशे वीस पंचच्या नंतर लोकमान्य टिळक असतील, एकोणीसशे बेचाळीसच्या निमित्तानं चले जावची चळवळ जाहीर करणारे महात्मा गांधी असतील, आणि त्यानंतर झालेला स्वातंत्र्य झालेला देश, आणि या सगळ्यामध्ये अहिंसेच्या मार्गाने जर एका बाजूला आपण गेलो तर दुसऱ्या बाजूला सुभाषचंद्र बोस असतील, वीर सावरकर असतील, भगतसिंग असतील, यांनी सुद्धा हा देश स्वातंत्र्य व्हावा म्हणून त्या काळामध्ये कष्ट घेतले. आणि मग देश स्वातंत्र्य झाल्यानंतर या देशामध्ये या देशातल्या सर्व भाषा बोलणाऱ्या सर्व जाती जमातीच्या लोकांनी एकत्र राहिलं पाहिजे या या विचारानं बांधलेला देश आज जगात एक बलाढ्य शक्ती म्हणून काम करतोय. एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा हा देश. आणि आज जर आपण बघितलं, दोन तीन दिवसात जरी वृत्तपत्र बघितली तर देशामधल्या ज्या महासत्ता आहेत या महासत्तांच्या बरोबर राहणारा भारत देश, आणि एखादी महासत्ता अमेरिकेसारखी जर डोळे मोठे करायला लागली तर त्यांच्याबरोबर डोळे रोखण्याची ताकद असलेला भारत देश, या सगळा सन्मान ज्यावेळी भारतीय म्हणून आपल्याला वाटतोय तो निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या कष्टाचे फळ आहे. आपण जे कष्ट आपण केले त्याला खरोखरच आपण आम्ही आम्ही सगळ्यांच्या वतीनं धन्यवाद देतो, सॅल्यूट करतो. आणि आपण ज्या ताकदीनं हा देश सांभाळला आहे, खऱ्या अर्थानं एक सैनिक म्हणून आपण देश सांभाळला. अमोल माने म्हणाले आम्ही सगळे शिवसैनिक आहोत, इतर पक्षाचे लोक असतील, आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. ज्या देशाचं आपण संरक्षण करताय त्या ज्या देशातला प्रत्येक सामान्य माणूससुद्धा समाधान राहायला पाहिजे. आणि आपापल्या विभागामध्ये जे काम आम्हाला नेत्यानं वाटून दिलेलं आहे त्या नेत्यानं वाटून दिलेल्या कामामध्ये सुद्धा लोकांना मदत करत राहणे या पद्धतीचं काम एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून करणं हे कर्तव्य आम्ही पार पाडत असताना मग सांगितलं या सगळ्या विभागामध्ये आपल्या पोटासाठी, आपल्या घर कुटुंबासाठी, नोकरीच्या निमित्तानं, व्यापाराच्या निमित्तानं अनेक विभागातले आमच्या ग्रामीण भागातले लोक इथे येतात. आल्यानंतर इथं म्हणजे मी अगदी बऱ्याच वर्षापासून आम्ही बघतोय, मी बऱ्याच वर्षापासून अतिशय अडचणी या परिसर परिसर होता, रस्ता नाही, लेआउट नाही, आणि मग कुठेतरी घरं, कुठेतरी भाड्यानं राहायचं, आणि भाड्यानं राहिल्यानंतर कधीतरी काळानंतर या पद्धतीने एक चांगली वसाहत होईल असं स्वप्न त्या काळामध्ये आपण बघितलं होतं. आज जर बघितल्यानंतर मला वाटतंय पुण्यातल्या एखाद्या प्रभागात आलो का काय असं मला थोडंसं आल्यासारखं प्लेटो आपल्याला वाटलं. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन सगळं कार्य सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी इथे केले. त्यामध्ये मग शारंगधर देशमुख साहेब असतील, विजयसिंह देसाई साहेब असतील, अभिजित आमच्या जाधव चव्हाण असतील, अभिजित खतकर असतील, आमच्या अमोल माने असतील, राजू मोरे असतील, या सगळ्यांनी प्रचंड कष्ट घेतले आणि खऱ्या अर्थाने एक चांगलं स्वरूप या परिसरामध्ये आता दिसतंय. आणि सामान्य माणसाला कायमपणानं आधारवड असणारं काम या सर्व मान्यवरांचं होतंय. आणि आता तर शिवसैनिक म्हणून आम्ही सगळी मंडळी काम करणार आहोत. आम्ही या पुढच्या काळामध्ये अधिक ताकदीनं काम करत असताना या परिसरातल्या कुठल्याही सामाजिक समस्या राहू नयेत, नागरिकांना ज्या समस्या राहू नयेत, या पद्धतीचं काम या सगळ्यांच्या माध्यमातून होईल एवढा शब्द मी या निमित्तानं एवढ्यासाठी देतो की आज अजून प्रकाश आंबेडकर साहेब यायचे आहेत. पालकमंत्र्याच्या बाजूस देसाई साहेब, मी सर मी आता पालकमंत्र्याच्या वतीनं आपल्याला सांगतो की या प्रभागामध्ये कुठल्याही नागरिकांना ज्या समस्या शिल्लक राहणार नाहीत अशा पद्धतीचं काम आमची सगळी टीम करेल एवढं अभिवचन मला या निमित्तानं द्यायचं आहे. आणि माझी निश्चितपणानं खात्री आहे या या विभागामध्ये असलेला सामान्य नागरिक यांच्या माझे मागं सुद्धा अतिशय ताकदीनं ज्या पद्धतीनं आपण मगाशी सांगितलं या सगळ्या परिसरामध्ये अनेक सैनिक इथं राहत आहेत. ज्या ताकदीनं तुम्ही देशाचे रक्षण केलं त्याच ताकदीने या प्रभागामधल्या सामान्य माणसाला चांगलं जेवण उपलब्ध करण्याची जबाबदारी ही सगळी मंडळी घेतील एवढं निश्चितपणाने या निमित्तानं मला सांगितलं पाहिजे. काही काही वेळ वाटतंय एखाद्या माणसाचा उत्कर्ष झाला की काय माणसाचं नशीब मोठं आहे असं लोक म्हणतात. काही काही वेळ वाटतं एका विभागामध्ये, म्हणजे आमच्या कागलबद्दल म्हटलं जातं म्हणून विभाग म्हटलं, बरेच माणसाचं नशीब म्हणतात कागलवाल्यांचं काय चाललंय, कागलवाल्यांचं काय चाललंय. आता जरा भुजरगडवाल्यांचे दिवस पण आलेले आहेत, राधानगरीवाल्यांचे पण आलेले आहेत. आणि म्हणून मला वाटतंय काही विभागाचे सुद्धा भाग्य उजळायला लागतं. मला वाटतं यावेळी कोल्हापूर शहराचं भाग्य उजळायला लागतं. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून प्रकाश आंबेडकर साहेब लाभलेले आहेत. त्याचा पायगुणाचा परिणाम म्हणा किंवा अनेक वर्ष संघर्ष करत असलेल्या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या दृष्टीनं जो आशावाद आपल्या डोळ्यापुढे होता त्या पद्धतीनं म्हणा अनेक वर्ष संघर्ष केलेला खंडपीठाचा प्रश्न आता मार्गी लागतोय. सतरा तारखेला त्याचं उद्घाटन होतं. अनेक वर्ष मागणी असणारा आपला महालक्ष्मीचा यात्रास्थळाचा विकास व्हावा ही मागणी होती. जवळजवळ सोळाशे कोटीपेक्षा जास्त रुपये रक्कम त्यासाठी मंजूर झाली. आता तीन साडेतीनशे कोटी रुपये त्यासाठी आलेले सुद्धा आहेत. त्याचबरोबर I T park कोल्हापूरला होऊ पाहतंय. ज्योतिबासारखं धर्मस्थळाचा विकास सुद्धा दोन अडीचशे कोटी रुपये त्यासाठी मंजूर झालेले आहेत. आणि सगळं होत असताना विमानतळ असतील, रस्ते असतील, या सर्व मार्गानं कोल्हापूरचं महत्त्व या पुढच्या काळामध्ये अतिशय मोठं महाराष्ट्रामध्ये अधोरेखित होणार आहे. आणि आपण म्हणत होतो की कोल्हापूर जिल्हा हा पर कॅ कॅपिटा इन्कममध्ये देशामध्ये दोन तीन नंबरचा आहे. अलीकडच्या काळामध्ये काही कारणाने वेगवेगळी कारणं असतील पण सहाव्या क्रमांकावर आपण गेलो आहे. पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्हा हा भारताच्या कर पर कॅपिटा इन्कममध्ये पहिला असला पाहिजे या पद्धतीचं कष्ट आपण सगळी मंडळी घेत असताना या सर्वसामान्य नागरिकाला सुद्धा चांगल्या पद्धतीच्या सोयी, जी सोय पुण्यामध्ये आहे, जी सोय मुंबईमध्ये आहे, जी सोय दिल्लीमध्ये आहे, त्याच पद्धतीच्या नागरिकांच्या सोयी माझ्या गावामध्ये सुद्धा असल्या पाहिजेत, माझ्या प्रभागामध्ये सुद्धा असल्या पाहिजेत. उत्तम पाणी आपल्या भागामध्ये असलं पाहिजे, चांगल्या पद्धती रस्ते असले पाहिजेत, गटर, हे महापालिकेचे प्रश्न आहेत. आणि खरं म्हटलं तर महापालिका आता किती दिवस झाले बरखास्त होऊन? पाच वर्ष झाले. आमच्या लोकसभेच्या पराभवाचं प्रमुख कारण ते पण आहे. तुम्ही नव्हे ते प ते हे कारण कारण असं होतं, ज्यावेळी एखादा नागरिक सामान्य समस्या आपल्या प्रभागातील प्रमुखाकडे घेऊन जातो त्यावेळी ना म्हणजे ना नगरसेवक होते कोल्हापूरच्या बाबतीत, ना महापौर होते किंवा जे कोण यंत्रणा होती ते सगळे तिथं ती बर यंत्रणा बरखास्त झाली होती. आणि मग एखाद्या ग्रामीण भागातला सरपंच असेल तो जिल्हा परिषदकडे येत होता, तिथंसुद्धा पाच वर्ष निवडणुका आहेत नाहीत. आणि मग ज्यावेळी मी लोकसभेला उभा राहिलो त्यावेळी मला जाणवलं एखाद्या विभागामध्ये एखाद्या गावामध्ये एखादा प्रश्न सुटला नसला तर खासदारांनी काय केलं हा प्रश्न निर्माण व्हायचा. आणि मला असं वाटायचं जर हे महापौर असते, जर नगरसेवक असते तर हा प्रश्न आमच्या लोकसभेत आला नसता. आणि ते पराभवाचं एक कारण एवढ्यासाठी म्हटलं की म्हणून ही यंत्रणा कमी पडल्यामुळे नसल्यामुळं मध्या मध्ये जे आपण जे दुवे म्हणतोय हे नसल्यामुळं त्यावेळच्या निवडणुकीमध्ये खरोखर लोकांनी विचार केला, माझ्या भागातला प्रश्न सोडवायचा असेल तर मला विचारणारा, मला जवळचा असणारा आणि मला माझ्या हाकेला होऊ देणारा हा प्रतिनिधी असला पाहिजे. आणि तो प्रतिनिधी पुढच्या काही काळामध्ये ह्या निवडणुका होत आहेत आणि मला मुद्दामून ताकद जाऊन भांडं लपवायची गरज नाही. पुढच्या काळामध्ये निश्चितपणे मी सांगेन, ज्यांचा गौरव आधीपासूनच आपण करताय, त्यांच्या या सर्व धुरीणांच्यामुळे या प्रभागाचा विकास झाला, त्यांच्या हातातच हे सगळं जर सत्ता असेल तर खऱ्या अर्थानं सामान्य नागरिकापर्यंत हा विकास येणार आहे. आपण राजकारणामध्ये वेगवेगळी मंडळी काय तर बोलत असतील, पण खऱ्या अर्थानं या नगरीचा विकास करायचा असेल, अधिक ताकदीने विकास करायचा असेल तर या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब असतील, आमदार rajesh kshirsagar साहेब असतील, अमल mahadik साहेब असतील, ही सगळी महायुतीमध्ये काम करणारी मंडळी निश्चितपणानं अधिक ताकदीनं काम करणार आहेत. आणि हे करत असताना मी एवढ्यासाठी म्हणतोय की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, आणि त्याच्याही पुढे जाऊन मी असं म्हणेन की दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्याकडे नगर विकास खातं आहे, आपण नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे ते या नगरीला विका आपल्याला निधी देतात. आणि हा निधी देत असताना तुमच्या सगळ्यांच्या नियोजनातनं ज्या विभागामध्ये अतिशय गरजेच्या गोष्टी आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे हा आग्रह तुमचा असतो. त्या पद्धतीनं मोठा निधी देण्याचं काम नगर विकास आमचे उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतील याबद्दल निश्चितपणाने मला खात्री आहे. आणि हा सगळा निधी खेचून येण्याचं काम ही सगळी व्यासपीठावर बसलेली मंडळी करतील एवढीच आपल्याला या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. खरं म्हटलं तर आज सैनिकांचा सत्कार आहे आणि सैनिकांच्या सत्काराच्या बरोबरच हा देश उन्नत व्हावा या पद्धतीची भूमिका स्वातंत्र्य झाल्यानंतर आपली होती. मला वाटतंय आजच्या सत्काराच्या निमित्तानं समाज उन्नत व्हावा लागला याचं एक समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण आपण या लोकांचं जर भान ठेवलं नाही, ध्यान ठेवलं नाही तर खऱ्या अर्थानं मग आम्ही कशासाठी या देशाचं संरक्षण करत होतो असा कदाचित प्रश्न या निमित्तानं आपल्याला लोकांना, माजी सैनिकांना पडेल. आणि म्हणून जे माजी सैनिक असतील पुढच्या काळामध्ये सुद्धा देशसेवेसाठी सैन्यामध्ये जे दाखल होतील या सगळ्यांच्या माध्यमातून देश बळकट करत असताना माझा गाव पहिल्यांदा, माझी गल्ली पहिल्यांदा ही बळकट करायची आहे, चांगली करायची आहे, स्वाभिमानानं आपण उभं राहायचं आहे. या पद्धतीनं या पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे आणि त्यासाठी सगळ्यांची साथ आवश्यक आहे. आणि मला वाटतं या प्रभागामध्ये सगळी मंडळी जे काम करतात त्यांना ओळखून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्याच्यामागे भक्कमपणानं उभं राहतील या पद्धतीचा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणा म्हणून मला इथं बोलवलं, इथं आपल्याला माझ्या तुमच्यासमोर दोन शब्द बोलण्याची पर संधी दिली त्याबद्दल संयोजकाचा आभार व्यक्त करतो. खरं म्हटलं तर अमोल माने काय म्हटलं तुम्ही आज कमी आवडलं मला वाटतं, मुरारबाजीचं वर्णन केलं, खरोखरच मुरारबाजी सगळे मी बोलणार होतो पण तेच म्हणले हे सगळी मुरारबाजी आहेत. आणि मग ह्या सगळ्यांच्या ताकदीवर पुढच्या काळामध्ये कोल्हापूरचा विकास कसा होईल त्याचा निश्चितपणाने डोळ्यापुढे आडाखा आराखडा डोळ्यापुढे आता मला वाटतंय तुम्ही निश्चितपणानं अंदाज जो केला असेल आजपर्यंत जेवढं काम झालं त्याच्यापेक्षा चौपट काम ही मंडळी करून दाखवतील एवढंच या निमित्त यांच्या वतीनं आपल्याला अपेक्षा आपला आश्वासन देतो. आणि पुन्हा एकदा मला इथं प्रमुख पाहुणा बोलल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
धन्यवाद.
हे झालं की आपण काय तुम्ही पाहिजे बरोबर.
मंडलिक साहेब, तुम्ही बोलला ते नक्की होईल, कारण आजपर्यंत तुम्ही जे बोललाय ते झालेलं आहे. त्यामुळे दोन मिनिटापूर्वी तुम्ही जे बोलला ते नक्की.
जमा झाला आहे, त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांचे आभार आहे.
आज स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमस्कार. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आज माजी सैनिकांचा, तुमचा सगळ्यांचा एक छोटासा आम्ही समाजाचं देणं लागतोय त्या ह्याच्यासाठी, किंवा तुमचं एक कुठंतरी तुम्ही देशासाठी रक्ताचं पाणी केलंय तिथं कुठंतरी त्याचा एक खारीचा वाटा हे करून तुमच्यातून उतराई व्हावी असं एक प्रामाणिक भावनेतून आज तुमचा सर्वांचा सन्मान करणं ह्याच्यासाठी हा दिवस म्हणजे सगळ्यात तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आहे. त्यामुळं आजचा दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा, आमच्यासाठी महत्त्वाचा असल्यामुळे हा दिवस आम्ही निवडून तुमचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम घेतला. हॅलो, त्या निमित्तानं आज या कार्यक्रमासाठी माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब, rajesh kshirsagar साहेब, आबिटकर साहेब थोड्या वेळात पोचतील आता. माननीय श्री sanjay mandalik साहेब, माझे वडिलांचे मित्र मेजर सदानंद होसिंग जे पुण्याहून आल्यात, जे आज माझ्या कुटुंबासाठी असेल किंवा तुमच्या सर्वांच्या आपण एकत्र एक आर्मी म्हटलं की एक कुटुंब, एकत्र कुटुंब म्हणून आज ते पुण्याहून आणल्यात. ह्या माननीय श्री सारंगधर देशमुख साहेब, माननीय अमोल माने अमोल माने साहेब, अभि खतकर, अभिजित चव्हाण साहेब, आमचे मार्गदर्शक पिट्टू पुरेकर साहेब असू देत, माझे काका देसाई पांडुरंग देसाई असू देत किंवा योगेश वटवकर असू देत, राजू मोरे असू देत, मानसिंग भाऊ असू देत, राजू यादव असू, राजू आमचे संतोष जाधव असू देत किंवा आज तुम्ही जमलेली सर्व सगळ्यांचे प्रथम पहिल्यांदा ह्या सगळ्यांचे स्वागत करतो. माझ्या म्हणजे आज आमच्या कुटुंबाची थोडी मिलिटरीची पार्श्वभूमी असल्याकारणानं माझे वडील सहा मराठ्यात होते, त्यामुळं माझ्या रक्तातच देश सेवा किंवा मिलिटरीचं रक्त आहे, त्यामुळं ते कायम थोडंसं जरा उस असं उसळत असते, त्यामुळं मी थोडंसं आक्रमक स्वभावाचा झालो ते सगळं. खरं माझे वडील एकोणीसशे पासष्टला भरती झाले, पासष्टच्या युद्धात होते, एकाहत्तरच्या युद्धात होते. एकाहत्तरच्या युद्धात पण त्यांना सहा महिने सहा मरा सहा मराठ्याला होते, सहा महिने लाहोरला पण काढायला लागलीत आत जेलमध्ये. तर माझी एक जास्त मला काय बोलता येत नाही, तरीसुद्धा एक माझी आज तुम्हाला सगळ्यांना एक हे की तुम्ही आज आला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं आम्ही आभारी आहोत. एवढं बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.